नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. फडणवीसांचा एकेरी उल्लेख, पोलीस ॲक्शन मोडमध्ये मनोज जरांगेंसह राज्यभरात एक हजार एक्केचाळीस जणांवर गुन्हे दाखल, पाच जणांना घेतले ताब्यात. राज्यात दंगल व्हावी हे फडणवीस यांचे स्वप्न, तुम्ही बंगल्यात लपला असता पण राज्य जळाले असते, जरांगेंचा फडणवीसांवर गंभीर आरोप. सामाजिक कार्यकर्ता होता तोपर्यंत ठीक, लिमिटच्या बाहेर गेला की कार्यक्रमच करतो, सीएम शिंदे जरांगेवर बोलले का, व्हिडिओ व्हायरल. जरांगे दररोज भूमिका बदलतात, त्यांच्या वक्तव्यामुळे कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली तर पोलीस पोलिसांचे काम करतील, देसाई यांचा इशारा. मनोज जरांगे यांचे आमरण उपोषण स्थगित, अंतरवाली सराटीत साखळी उपोषण सुरूच राहणार, आता राज्यभर फिरून रान पेटवणार. मनोज जरांगेंनी काल जे काही केले तो तमाशा होता, यामुळे मराठा समाजाची बदनामी झाली, अजय बारसकर महाराज यांचा हल्लाबोल. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडमध्ये काही तास इंटरनेट बंद, आंदोलकांनी बस पेटवल्याने बस सेवाही रद्द, तर अंबडमध्ये संचारबंदी लागू. आंदोलनाचा उद्देश आरक्षण आहे की राजकारण, कोण कोणाची तुतारी वाजवतोय हे महाराष्ट्राला कळाले, शिवसेनेचा शरद पवारांवर निशाणा. आणि पंतप्रधानांनी केले एक्केचाळीस हजार कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांचे उद्घाटन, म्हणाले नवा भारत मोठी स्वप्ने पाहतो आणि ती पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस राबतो. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच जिल्ह्यात शांतता भंग होऊ नये याकरिता बीड जालना जिल्ह्याची बॉर्डर सील करण्यात आली असून जिल्ह्यात अठ्ठावीस ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली आहे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदोतीस एक तीन लागू करण्यात आले आहेत. जिल्ह्यातील मराठा तरुण व सकल मराठा बांधवांनी जनसामान्यांना त्रास होईल असे इल्लीगल कृत्य करू नये असे आवाहन बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी केले आहे.
जरांगे पाटील यांचं जे उपोषण चालू आहे त्या अनुषंगाने कालची जी डेव्हलपमेंट झाली त्या संदर्भात आमच्या आम्ही बीड जिल्ह्यामध्ये सतर्कता ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने आपण सर्व जिल आपल्या सं बीड जिल्ह्यामध्ये पूर्णतः नाकाबंदी पॉईंट्स लावलेले आहेत आणि सर्वत्र आपली पेट्रोलिंग चालू ठेवलेली होती. त्याशिवाय काल आम्ही संध्याकाळी सहा वाजेपासून बीड टू जालना जाणाऱ्या जाणाऱ्या सर्व व्हेकल्स आंदोलनकार्यांची हे बंद केली होती. आणि त्याशिवाय रात्रीच्या वेळी देखील आमचा पॉईंट होता आणि आता अजूनही आमचे पॉईंट्स सर्व नाकाबंदीचे चालू आहे. म्हणजे बीड आणि जालना या दरम्यानची जी आमची बॉर्डर्स आहे सर्व पॉ म्हणजे सर्व पॉईंट्स हे आम्ही ॲक्टिवेट करून त्या ठिकाणी आपण बंदी केलेली आहे. या जिल्ह्यामध्ये आपण सदतीस एक तीन जारी केलेला आहे. त्यानुसार आप कोणालाही विनापरवाना आंदोलन करण्याची परवानगी नाही. या, या संदर्भात काल दोन गुन्हे जे घडलेले होते वडवणी आणि बीडमध्ये, तर ते देखील आपण दाखल करून घेतलेले आहे. त्याशिवाय एक अचानक रास्ता रोको माजलगाव ग्रामीण हद्दीमध्ये झाला होता, तो देखील दाखल करून घेतला आहे. आणि एक एस टीची काच फोडल्याचा गुन्हा देखील जा दाखल दाखल झाला आहे. त्यामध्ये आरोपी देखील निष्पन्न करून अटक करण्यात आलेली आहे. यापुढे जे जे गुन्हे आंदोलनाच्या संदर्भात होतील ते गुन्हे आपण दाखल करण्याची आपली भूमिका आहे. यामध्ये सामान्य नागरिकाला त्रास होऊ नये आणि दहावी बारावीच्या ज्या परीक्षा चालू आहे त्या परीक्षार्थींना कुठली अडचण येऊ नये यासाठी पोलीस दक्षतेने याच्यामध्ये काम करत आहेत.
बीड तालुक्यातील कपिलधार येथे चार ते पाच दिवसांचे एक बालक पोत्यात गुंडाळून फेकून दिल्याची घटना सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी आज सकाळी उघडकीस आली आहे. मांजरसुंबा येथील काही युवक मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर त्यांना कपिलधार परिसरात पोत्यात गुंडाळून ठेवलेले एक पाच दिवसाचे बालक आढळून आले. त्यांनी तात्काळ नेकनूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. नेकनूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सदरील बालकास नेकनूर येथील स्त्री व कुटीर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. नेकनूर येथे काही काळ उपचार करून सदरील बालकास बीड जिल्हा रुग्णालयात पाठवून देण्यात आले. बीड जिल्ह्यातील परवाना मुदत संपलेल्या स्टोन क्रेशरची वीज खंडित करण्याचे जिल्हाधिकारी बीड यांनी आदेश देऊनही अठरा दिवस उलटून महावितरणकडून वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला नाही. त्यामुळे महावितरणने जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे दिसून येत असून बीड जिल्ह्यातील हिरव्या डोंगर रांगा, गौण खनिज अधिकारी आणि स्टोन क्रेशर धारकांच्या संगनमतानेच बेसुमार गौण खनिज उत्खनन करून शासनाचा कोट्यावधींचा महसूल बुडवल्याप्रकरणी ई टी एस मोजणी करून संबंधित स्टोन क्रेशर धारक यांच्यावर प्रशासकीय आणि दंडात्मक कारवाई करण्यात यावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सव्वीस वार सोमवार रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री, प्रधान सचिव, विभागीय आयुक्त यांना निवेदने देण्यात आली. बीड पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर क्राईम युनिट येथील कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी शेख अनवर अहमद यांचे आज हृदयविकाराच्या झटक्याने अकाली निधन झाले. त्यांची नमाजे जनाजा आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता तकिया मस्जिद बीड येथे होणार आहे व दफनविधी शेजारील कब्रस्तानामध्ये होईल. शेख अनवर हे अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांच्या अकाली निधनामुळे बीड जिल्हा पोलीस दलात हळहळ व्यक्त केली जात आहे. शेख कुटुंबियांवरती कोसळलेल्या दुःखात दैनिक झुंजार नेता परिवार सहभागी आहे.
गेवराई तालुक्यातील मौजे पांढरवाडी येथील रहिवासी असलेले देवेंद्र काकडे हे पंचायत समितीचे कर्मचारी म्हणून कार्यरत होते. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रविवार रोजी रात्री कर्तव्य पार पाडून ते दुचाकीवरून घराकडे निघाले होते. त्यांची दुचाकी पांढरवाडी पुलाजवळच्या डिव्हायडरला जोरात धडकल्याने ते जागीच ठार झाले. अपघात रात्री दहा वाजता घडला. सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता गेवराई उपजिल्हा रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. काकडे यांच्या नातेवाईकांनी अजमेरा इन्फ्रास्ट्रक्चर उस्मानाबाद या कंत्राटदारावर आरोप केला असून देवे देवेंद्र काकडे यांच्या मृत्यू प्रकरणी पांढरवाडी चकलांबा रस्त्यावर अपघात झालेल्या ठिकाणी काकडे यांच्या नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन करत संबंधित कंत्राटदारावर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली आहे. दरम्यान संबंधितांवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय अंत्यविधी करणार नसल्याचा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांसह नातेवाईकांनी घेतला आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. बीड शहरातील मित्रनगर भागातील समर्थ कोचिंग क्लासेसमध्ये काल रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा समारंभ आणि बक्षीस वितरण समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर तसेच बीड जिल्हा कोचिंग क्लासेस संघटनेचे अध्यक्ष तथा सक्सेस अकॅडमी बीडचे संचालक प्राध्यापक चौभारे सर आणि भारतीय दिव्यांग Cricket टीमचे कॅप्टन ज्योतिराम घुले सर यांची उपस्थिती होती. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर गणेश ढवळे म्हणाले की विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर केवळ अभ्यासासाठीच करावा, तसेच जीवनामध्ये काहीच बनू शकला नाही तर सर्वसामान्य माणसाची वेदना समजून घेणारा एक आदर्श माणूस बनावे. तसेच शिक्षणाबाबत सरकारचे धोरण हे उदासीन असून सरकार धार्मिक स्थळांना निधी देते परंतु शाळांना निधी दिला जात नाही अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. या प्रसंगी प्राध्यापक चौभारे सर म्हणाले की जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी शॉर्टकटचा वापर करू नका. शॉर्टकटने मिळालेले यश हे कायमस्वरूपी टिकत नाही, ते फक्त तात्पुरते समाधान देऊन जाते. तसेच यावेळी क्रिकेटर ज्योतिराम घुले यांनी देखील विद्यार्थ्यांना मौल्यवान असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक आणि आभार प्रदर्शन संचालक श्री तिडके सर यांनी केले, तर सूत्रसंचलन कुमारी समृद्धी खाकरे आणि प्रतीक्षा हातागळे या विद्यार्थिनींनी केले. तर तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Shri Tidke sir, Chandan Shiv sir, Pramod Dhakane sir, Gaikwad sir, Pathak madam, Bhokare madam, Nirmal madam आणि इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.